आपण आता जे काही या जिल्ह्यामध्ये जेवढं आपण घरकुलं पंतप्रधान आवास योजनेचे मंजूर करू शकलो, ते जर आपण अनेक जर पाहायला असेल तर जेवढा आत्तापासून कधी नव्हे ते इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये आपण घरकुलं इथं आणू शकलो. मागं अतिवृष्टी असेल त्याच्यामध्ये आपण झटतो झालो. मागोमाग विम्याच्या संदर्भात आपण जेवढा आपण पाठपुरावा केला किंवा जेवढ्या काही कायद्यावर बोट ठेवू ठेवू सगळ्या अधिकाऱ्याच्या बैठकी घेतल्या. माझं एक खासदार म्हणून जे काम आहे ते कामामध्ये आपण कुठं दुसऱ्या आत्तापासून झालेले नाही, पुढं पण होणार नाही. आणि वारंवार बैठकी चालू आहेत, वारंवार सगळ्या गोष्टी चालू आहेत. आज पण आपण हे बैठकीच्या संदर्भात आलो होतो. एक घरकुला जे आता घरकुल मंजूर झाले आहे त्या संदर्भात एक बैठक लावायचं चाललंय की जेणेकरून लाभार्थ्यांना पिळवणूक होऊ नये, त्यांना अधिकाऱ्याकडून कोणती पिळवणूक होऊ नये, त्यांना रेतीसाठी कुठं भटकावं लागू नये, मुरमासाठी भटकावं लागू नये, या गोष्टीसाठी एक बैठक लावायची आहे. MREGS मध्ये अनेक कामं पेंडिंग राहतं, त्याचा सेंट्रल गव्हर्नमेंटचा तो पैसा असतो, 90% सेंट्रल गव्हर्नमेंट देते, 10% राज्य शासन देते. त्या संदर्भातला आढावा बैठक घ्यायची आहे. दिशाची एक बैठक आता आपण या महिन्यामध्ये लावण्याचा चाललंय, त्यामुळे ते सगळ्या बैठकीचा विषय होता. त्या संदर्भामध्ये आम्ही आता सगळे हे निवेदन होते आणि या संदर्भामध्ये आम्ही इथं आलो होतो.
पूरग्रस्त आणि अतिवृष्टीचे पैसे तातडीनं अदा करावेत, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देखील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी यावेळी दिला आहे.